तर मी एक पालकची गड्डी घेतलेली, ती साफ केला, चिरून घेतला आहे, धुवून घेतला आहे. आता त्यात थोडं पाणी टाकू आणि शिजवून घेऊ. मस्तपैकी आपण पुऱ्या बनवूया. भाजी शिजवून घेतल्यात. दोन लसूण पाकळ्या टाकायच्यात आणि दोनच मिरच्या टाकायच्यात, अशा बारीक अशा टाकायच्या आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. करून घेतलं आहे. तर हा पालक मी मिक्सरमधून बारीक केला आहे. ह्यात जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच आपण टाकूया, काय जादा नाही घ्यायचं आपल्याला. ह्यात पीठ बसेल तेवढंच घ्यायचं. छानपैकी पुऱ्या होत्या, बनवून बघा तुम्ही बी. मी आता थोडं थोडं लागल बसेल एवढंच पीठ घेणार आहे. त्यासाठी नमक घेते चवीनुसार. तर हे आपण मळून घेऊया पीठ. पाण्याचा न वापर करता मी या पालकचा टाकून कणिक मळून घेतलेली. हे घट्ट मळून घ्यायची म्हणजे पुऱ्या व्यवस्थित येतात आणि लहान मुलं खात नाहीत ना भाज्या, त्यांच्याकरता हे असं पुऱ्या बिऱ्या वेगवेगळ्या करून दिलं की मग मुलं खातात ना छोटी छोटी, असं आहे त्यांच्याकरता हे करायचं. करून घ्यायचे म्हणजे पटापटा पुऱ्या लाटता येत्या त्या. त्याला पिठाचा वापर नाही मी करत कधी. झालेले आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पालकच्या पुऱ्या आहेत, लहान मुलं आवडीनं खात्यात. अशी तळून घ्यायची, छान फुगते बी. मी आता दोन प्रकारच्या पुऱ्या केलेल्या आहेत. एक प्लेन केली आपली साधी आणि एक अशी पालक पुरी केली. मुलं खात्यात. अशी तयार होती मग, छान होती, मऊ बी होत्या त्या. अशा वयस ज्याला दात नाही त्यांनी बी खाव्यात अशा आहे. झाली पुरी तयार. सफेद आहे प्लेन, प्लेन पुरी आहेत, अशा टम फुगत्यात. आणि पुरी पुरी खायला छान लागते त्या. असेच कोरडेच खातात. हे कसं टोमॅटो सॉस किंवा श्रीखंड, आम्रखंड, दही खाऊ शकता तुम्ही. तुम्हाला कशा संग आवडतील त्या संग खायचे. अशी तयार झाली. आवडल्या तर नक्की आवडल्यास आम्हाला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असे थाळीत केले आम्ही श्रीखंड आणि टोमॅटो सॉस घेतलं आहे, त्या संग आता पुरी खाणार आहे. या खायला.